नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, WRD नाशीक विभागाचा जो निकाल आहे तो जाहीर झालेला आहे, कालच्या तारखेला जाहीर झालेला आहे. मी तुम्हाला कमेंटमेंट केल्याप्रमाणे जो निकाल आहे अगोदर जो आहे तो telegram चॅनलला संपूर्ण टाकलेला आहे. 10 लिस्ट आहेत मित्रांनो, ठीक आहे. ठाणे जिल्ह्याचा निकाल जो आहे तो अगोदर जाहीर झालेला होता, तर आता नाशिक जिल्ह्याच्या निकालाची वाट होती सर्वांना. तर नाशिक जिल्ह्याचा निकाल आणि अमरावती विभागाची सुधारित यादी, ठीक आहे, हे सुद्धा आपण अगोदर चॅनलला टाकलेली आहे. तर आता नाशिक विभागाच्या निकालामध्ये भरपूर लोकांचे प्रश्न याच्यामध्ये उद्भवणार आहे, साहजिकच आहे. मागच्या व्हिडिओला तुम्ही जे प्रेम दिलं त्याच्या प्रकारे या व्हिडिओलासुद्धा प्रेम द्या, ठीक आहे. कारण की जसं आपण सांगितलं होतं 5 तारखेला या निकाल येण्याचे चान्सेस होते, परंतु 4 तारखेला निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. WRDच्या साईटवर तुम्हाला बघायला मिळणार आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, परत जो निकाल आहे आपण आपल्या telegram चॅनलला टाकलेला आहे. 10च्या 10 लिस्ट सर्व लिस्ट याच्यामध्ये टाकण्यात आलेलं आहे. भरपूर लोकांचे मागच्या व्हिडिओला प्रश्न आहे, त्या प्रश्नाचे उत्तरसुद्धा देण्याचा मी याच्यामध्ये प्रयत्न करणार आहे, ठीक आहे. काही विद्यार्थ्यांचे मत होते की काही कारणास्तव ते DVला जाऊ शकले नाही, तर आता त्यांना DVचा चान्स मिळणार का? मार्क जे आहेत चांगल्या प्रकारचे आहे, कोणाला मेडिकल प्रॉब्लेम होता असा वगैरे त्यांनी मला मेसेज केलेला आहे. तर त्यांच्याकरता सांगू इच्छितो की DVचा जो डिपार्टमेंट डिसिजन घेत असतं DVसाठी, तर तुम्हाला जर अगोदरच 2 वेळा चान्स दिला असेल तर तिसऱ्यांदा मला वाटत नाही डिपार्टमेंट चान्स देईल, ठीक आहे. जर तुम्हाला एकदा चान्स दिला असेल तर तुम्ही डिपार्टमेंटकडे जे आहे ते निवेदन देऊ शकता, परंतु ते पूर्णपणे डिपार्टमेंटवर अवलंबून असते, ठीक आहे. तुम्ही त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचे जे आहे ते जोरजबरदस्ती करू शकत नाही, ठीक आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांचं, काही विद्यार्थ्यांचं जे आहे ते भरपूर असे प्रश्न आहे, ते चॅनलचे प्रश्न मी नंतर घेणार आहे, ठीक आहे. की बाबा काहींचं असं म्हणणं आहे की त्यांचा मेरिट जास्त आहे, परंतु त्यांच्या खालच्या मेरिटवाल्यांना जिथे प्रमोट करण्यात आला आहे त्यांना जे आहे ते जागा देण्यात आली नाही. एका विद्यार्थ्यांची मी लिस्टसुद्धा चेक केलेली होती, तर त्यांचं खरंच तसं झालेलं आहे. तर तुम्ही जे आहे ते डिपार्टमेंटकडे याचा जाब विचारू शकता, ठीक आहे. तर मित्रांनो चला बघूया, वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यकचा निकाल आहे, ठीक आहे. याच्यामध्ये बाकी काही मी मागच्या ज्या व्हिडिओमध्ये आहे ते जे 4 पॉईंट आहे हे सर्व 4 पॉईंट क्लिअर केलेले होते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक पॉईंट आहे तो क्लिअर करणार नाही, ठीक आहे. जे काही पॉईंट असेल ते तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता, कारण की 10 लिस्ट आपल्याला बघायचं आहे. मी 10 लिस्ट बघता बघता आपला व्हिडिओ फार लांब जाणार आहे, ठीक आहे. तर मागचा व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यामध्ये मी पूर्ण क्लिअर केलेला आहे की ह्या 4 पॉईंटचं काय महत्त्व आहे. तर याच्यामध्ये बघू शकता वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक सिनियर सायंटिफिक असिस्टंटचा निकाल आहे, ठीक आहे. याच्यामध्ये काय आहे मित्रांनो बघू शकता, तर याच्यामध्ये 2 नावे त्यांनी दिलेली आहे, सिरियल नंबर 1 आणि सिरियल नंबर 2, ठीक आहे. मेरिट नंबर 1 आणि 11 आहे, ठीक आहे. कॅन्डिडेटचं नाव दिलेलं आहे, जेंडर दिलेलं आहे, कोणत्या कॅटेगरीतून त्यांनी सिलेक्शन झालं ते सुद्धा दिलेलं आहे, ठीक आहे. आणि ते मार्कसुद्धा त्यांनी दिलेले आहे, ठीक आहे.
तर हे बघू शकता. याच्यामध्ये नंतर मित्रांनो 4 पॉईंटमध्ये मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की रिव्हेरिफिकेशन जे आहे ते होणार आहे तुमच्या डॉक्युमेंटचं. ठीक आहे, त्याच्यामध्ये काही दुजाभाव नाही, रिव्हेरिफिकेशन होईल, रिमेडिकलसुद्धा होईल. मागच्या वेळेमध्ये सर्व पॉईंट तुम्हाला सांगण्यात आलेले आहे. आणि जे हॉरिझॉन्टल रिझर्वेशन घेणार आहे त्या विद्यार्थ्यांचं जे आहे ते डॉक्युमेंट्स जे आहेत चांगल्या प्रकारे चेक होणार आहे आणि परत जे आहे मेडिकलसुद्धा चांगल्या प्रकारे होणार आहे, जे मेडिकल हँडिकॅपमधून रिझर्वेशन घेऊ इच्छितात. ठीक आहे, तर नंतर आहे मित्रांनो चौथा नंबरचा पॉईंट, माजी सैनिक उमेदवारांच्या प्रकरणी महाराष्ट्र शासन चे शासन निर्णयमधील अटी व शर्ती बंधनकारक राहतील याची नोंद घ्यावी. तसेच काही माजी सैनिक उमेदवारांचे शैक्षणिक कागदपत्राची किंवा वैधता प्रमाणपत्राची जी तपासणी आहे ती तपासणी पूर्णपणे झाल्यानंतरच अंतिम निवड करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर हे सर्व पॉईंट याच्यामध्ये दिले आहे, सर्व पॉईंट काही वाचणार नाही, मागच्या व्हिडिओला सर्व तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. ठीक आहे, याच्यानंतर वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक मित्रांनो, तर याच्यामध्ये बघू शकता वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यकमध्ये जे आहे ते वेटिंग लिस्टसुद्धा आलेली आहे. ठीक आहे, वेटिंग लिस्ट आहे 2, 3, 12, 13 हे जे मेरिट नंबर आहे त्यांची वेटिंग लिस्ट आहे. 2 जागेकरता 4 विद्यार्थी घेतलेले आहे. म्हणजे तुम्हाला रेशो समजलाच असेल की विद्यार्थी मित्रांनो एका जागेकरता 3चा रेशो आहे. ठीक आहे, 3 उमेदवार घेत आहे, याच्यामध्ये 2 वेटिंगवाले आणि एक जे उमेदवार आहे तो मेरिटवाला. ठीक आहे, तर अशा प्रकारचे मित्रांनो याच्यामध्ये सगळे निकाल आलेले आहे. ठीक आहे, याच्यानंतर वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक सिनियर सायंटिफिक असिस्टंटमध्ये तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये educational qualification not found as per RR, तर याच्यामुळे जे आहे ते डिस्क्वालिफाय लिस्टसुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतं. ठीक आहे, म्हणजे डिस्क्वालिफाय का कोणत्या कारणास्तव केला आहे, कोणत्या उमेदवारावर केला आहे, तर मेरिट नंबर 5च्या उमेदवाराला डिस्क्वालिफाय यांनी केलेला आहे. ठीक आहे, तर डिस्क्वालिफाय लिस्टसुद्धा तुम्हाला बघून घ्यायची आहे, कारण की कोणत्या कारणास्तव कोणता उमेदवार बाहेर गेला हे सुद्धा तुम्हाला कळणार आहे. ठीक आहे, याच्यानंतर मित्रांनो जागा बघू शकता, ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट ज्या जागा होत्या त्यासुद्धा याच्यात देण्यात आलेल्या आहे. ठीक आहे, ओपन आणि रिझर्व कॅटेगरीकरता जो कट ऑफ आहे तो 152 मार्काचा गेलेला आहे. ठीक आहे, वुमनकरता 140 मार्काचा गेलेला आहे. तर सगळी इन्फॉर्मेशन याच्यामध्ये तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, कॅन्डिडेट ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये 2 जागा होत्या आणि कॅन्डिडेट जे अवेलेबल आहे ते 2 आहे. ठीक आहे, वेटिंग लिस्टवाल्यांना किती चान्स मिळणार, तर कमी जागेमध्ये जे आहे कम चान्स फार कमी असतो मित्रांनो वेटिंग लिस्टवाल्यांना. जर समजा वरच्या विद्यार्थ्यांनी ज्यांचे सिलेक्शन झालं त्यांचं काही कारणास्तव हुकलं किंवा त्यांनी पद नाकारलं तर मग तुम्हाला चान्स मिळू शकतो. ठीक आहे, याच्यानंतर दुसरी यादी बघूया मित्रांनो. तर दुसऱ्या यादीमध्ये बघण्याकरता तुम्हाला काही करायचं नाही, आपला जो telegram चॅनल आहे Hello Teacher YT नावाचा, तुम्हाला माहीतच आहे, भरपूर लोक आपल्या चॅनलला जॉईन आहे, बऱ्यापैकी जॉईन आहे. तर याच्यामध्ये मी सर्व लिस्ट तुम्ही बघू शकता की WRD नाशीक result 8:25 मी सकाळी ह्या सगळ्या लिस्ट टाकलेल्या आहे. ठीक आहे, याच्यापैकी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 लिस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. ठीक आहे मित्रांनो, नंतर अपडेट माहिती जे मराठी साहित्य संमेलन आहे त्याच्याबद्दलसुद्धा अपडेट माहिती टाकलेली आहे आणि बार्टीचा निकाल आलेला आहे तो सुद्धा टाकलेला आहे. ठीक आहे, तर याच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्या तुम्हाला सांगण्याचं कारण असं की भरपूर विद्यार्थी ह्या लाडकी बहीण योजनेच्या स्कॅमपासून सावध करण्याकरिता मी एक व्हिडिओ चॅनलला बनवलेला आहे, बघू शकता. लाडकी बहीण योजना, तुम्हाला असा फोन आला असेल तर सावधान. तर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला बघायचा आहे किंवा तुमच्या ज्या नातेवाईक असेल किंवा मित्रमंडळी असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आहे, कारण की फार मोठा स्कॅम जो आहे तो लाडकी बहीण योजनेमध्ये चालू आहे. लोकांना OTP मागितला जात आहे स्कॅमरद्वारे आणि OTPच्या माध्यमातून जे काही गरीब लोक असेल त्यांच्या खात्यातून जे काही 500-1000 रुपये असेल ते उडवण्याचे काम स्कॅमर करत आहे. त्याच्यामुळे तो व्हिडिओ मित्रांनो प्लीज जे लोकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य करा. ऑलरेडी तो पोहोचलेला आहे, परंतु ज्यांच्यापर्यंत पोहोचला नसेल त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करा, कारण की आपले ज्या बहिणी आहे किंवा आपले बहिणी बंधू भगिनी आहे किंवा आपले शेतकरी मित्र आहे त्या स्कॅमपासून वाचू शकतात. ठीक आहे, तर असो तो विषय नाही आपला. तर बघा मित्रांनो, आता याच्यामध्ये मी पहिली लिस्ट तुम्हाला सांगितलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण दुसरी लिस्ट ओपन करून बघूया. सर्व लिस्ट ज्या क्रमाने टाकलेल्या आहे बघा, याच्यामध्ये 621, 622, 623, 624 अशा सगळ्या लिस्ट मी क्रमाने टाकलेल्या आहे आणि 10 लिस्ट टोटल आहेत. ठीक आहे, 662 10पर्यंत ह्या लिस्ट आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, 21 नंबरची आपण बघितली. आता 22 नंबरची लिस्ट आपल्याला बघायची आहे, पूर्ण डिटेल बघायची नाही. तर त्यामध्ये कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक एक जागा होती ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट. ठीक आहे, एका विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालं आहे OBC कास्टमधून, ओपन जनरलची जागा त्यांना मिळालेली आहे, 144 मार्क आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर 4 पॉईंट व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे, ज्यांचं सिलेक्शन झालं किंवा ज्यांचं सिलेक्शन झालं नाही वेटिंग लिस्टवर जे आहे त्यांना हे 4 पॉईंट वाचून घ्यायचं आहे. वेटिंग लिस्टची सुद्धा तुम्हाला इथे 2 लोकांची नावे बघायला मिळणार आहे. ठीक आहे, याच्यानंतर मित्रांनो सिक्वेन्स नंबर जे बघायला मिळणार आहे कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, याच्यामध्ये जे आहे ते मित्रांनो डिस्क्वालिफाय कॅन्डिडेट नाही आहे. ठीक आहे, याच्यानंतर ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट किती जागा होती ते एक होती आणि कॅन्डिडेट अवेलेबल एक आहे. ठीक आहे, तर प्रत्येक प्रश्न पदाचं विश्लेषण आपण याच्यामध्ये करणार आहोत. ठीक आहे, 21 नंबर 22 नंबर दोन्ही सर्क्युलर बघून झाले, दोन्ही मेरिट लिस्ट दोन्ही सिलेक्शन लिस्ट बघून झाल्या. आता 623ची ओपन करूया. ठीक आहे, 623ची ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता याच्यामध्ये जे पद आहे आरेखक ड्राफ्टमनचं पद आहे. याचा जो कट ऑफ होता 164 मार्काचा होता, ओपन जनरलची जागा होती आणि अदर बॅकवर्ड क्लासचा विद्यार्थी याच्यामध्ये जे आहे ते क्वालिफाय झालेला आहे. ठीक आहे, 164 मार्क त्याला आहे, 2 कॅन्डिडेट वेटिंग लिस्टला आहे आणि डिस्क्वालिफाय कॅन्डिडेट याच्यामध्ये नाही आणि ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट एक जागा होती आणि कॅन्डिडेट अवेलेबल एक आहे. ठीक आहे, याच्यानंतर तिसरं सर्क्युलर बघूया. 21, 22, 23 बघून झाला, आता 24व्या नंबरला हात घालूया मित्रांनो. तर 24व्या नंबरला बघू शकता सहाय्यक आरेखक असिस्टंट ड्रॉफ्टमन, ठीक आहे. अधीक्षक अभियंता जे आहे ते नाशिक विभागाचा हा रिझल्ट आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये जे निकाल आहे मित्रांनो, जवळपास 14 लोकांचं सिलेक्शन याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. तर 14 लोकांच्यापैकी जो आहे 172 मार्काचा टॉपर तुम्हाला दिसेल आणि 91 नंबरला 150 मार्काचा फिमेल कॅन्डिडेट आहे. ठीक आहे. तर याच्यानंतर याच्यामध्ये बघू शकता, जर 15 जागा आहे म्हणजे 14 जागा आहे, तर याच्याकरता जो वेटिंग असेल ते 28 लोकांचं वेटिंग जवळपास द्यायला पाहिजे होतं त्यांनी, परंतु 28 लोकांचं वेटिंग याच्यामध्ये देण्यात आलेलं नाही. ठीक आहे. फक्त 19 लोकांचं वेटिंग देण्यात आलेलं आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, जवळपास म्हणजे एका जागेकरता एकचचाच अंदाज आपल्याला बांधता येईल, म्हणजे एका जागेसाठी फक्त एक उमेदवार त्यांनी बनवलेला आहे. ठीक आहे. तर याच्यानंतर मित्रांनो डिस्क्वालिफाय कॅन्डिडेट याच्यामध्ये नाही आहे आणि ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट जागा तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण दिलेला असेल कोणत्या कॅटेगरीच्या किती आहे. तर ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट 14 पोस्टच्या जागा होत्या आणि कॅन्डिडेटसुद्धा 14 भरले जात आहे. ठीक आहे. याच्यानंतर पुढची यादी बघूया. याच्यानंतर 25व्या नंबरची यादी बघूया. तर याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, प्रयोगशाळा सहाय्यक लॅबोरेटरी असिस्टंट ज्याला आपण म्हणतो यांचासुद्धा निकाल आलेला आहे. तर यांच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता जवळपास 32 लोकांच्या सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आहे. ठीक आहे. 32 लोकांच्या सिलेक्शन लिस्टमध्ये नाव असल्यानंतर बघू शकता मित्रांनो, प्रयोगशाळा सहाय्यक लॅबोरेटरी असिस्टंट करता जे वेटिंग लिस्ट आहे जवळपास 35 लोकांची वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे. ठीक आहे. जर याच्यामध्ये आपण बघितलं तर याच्यामध्ये जो टॉपचा स्टुडंट आहे ज्याला 156 मार्क आहेत, जवळपास 156 मार्क आहे, ओपन जनरल 2ची जागा आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये जे वेटिंग लिस्ट आहे बऱ्यापैकी क्लिअर होण्याचे चान्सेस आहे, नाकारता येत नाही. ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट जागा जर आपण बघितलं याच्यामध्ये तर ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट 33 जागा आहे आणि ज्या कॅन्डिडेट अवेलेबल फक्त 32 आहे, कॅन्डिडेट not available एक आहे. आता ह्या एक कॅन्डिडेट कोणत्या कॅटेगरीचा अवेलेबल नाही हे सुद्धा तुम्हाला इथे दिलेलं असेल. ठीक आहे. मी बघितलेलं नाही, आपण बघून घेऊया. ठीक आहे. तर याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो कोणत्या कॅटेगरीचा कॅन्डिडेट याच्यामध्ये अवेलेबल नाही. माझ्या मते एक सर्व्हिसमॅन असू शकते कॅटेगरीमधनं. ठीक आहे. तर हे आपल्याला बघायला थोडा वेळ लागणार आहे मित्रांनो. तर तुम्ही ते लिस्टमध्ये बघू शकता किंवा मी तुम्हाला नंतर बघून सांगेल, कारण की आता जर बघितलं आपण तर याच्यामध्ये जे होणार आहे ते वेळ आपल्याला लागणार आहे. एक डिस्क्वालिफाय कॅन्डिडेट आहे मित्रांनो, याच्यामध्ये डिस्क्वालिफाय कॅन्डिडेट फिमेल आहे ओपनमधनं, 136 मार्क त्यांना होते. Disqualify educational qualification not found as per RR degree in bachelor biotechnology. ठीक आहे. तर म्हणजे RRनुसार जे आहे रिक्रुटमेंट रूल आहे त्याच्यानुसार जे आहे यांची डिग्री जी आहे ती बायोटेक्नॉलॉजीमधली नाही, म्हणून त्यांना डिस्क्वालिफाय करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. याच्यानंतर पुढची लिस्ट बघूया. 25 झाल्यानंतर 26व्या नंबरला बघूया मित्रांनो. तर 26व्या नंबरची लिस्ट बघू शकता तुम्ही याच्यामध्ये.
तर याच्यामध्ये 26व्या नंबरला आहे सहाय्यक भंडारपाल, असिस्टंट स्टोअर किपर. ठीक आहे. जवळपास याच्यामध्ये जे लिस्ट लागण्यात आलेली आहे 13 लोकांच्या सिलेक्शन लिस्ट लावण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर 4 पॉईंट जे आहे तुम्हाला वरचे 4 आणि खालचे 4 हे सगळे पॉईंट व्यवस्थित क्लिअर करून घ्यायचे आहे. वेटिंग लिस्टसुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. 16 लोकांची वेटिंग लिस्ट आहे. आणि डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे का, तर याचं जे आहे मित्रांनो उत्तर येस आहे. मागचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. ठीक आहे. याच्याकरता डिस्क्वालिफाय कॅन्डिडेट नाही. ठीक आहे. याच्यानंतर तुमचं पूर्ण डाटा याच्यामध्ये देण्यात आलेला, कोणत्या कॅटेगरीला किती जागा होत्या, ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट किती जागा होत्या आणि किती जागा भरल्या जात आहे. तर ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट या 13 जागा होत्या आणि कॅन्डिडेट अवेलेबल 13 आहे. ठीक आहे. याच्यानंतर पुढची लिस्ट बघूया. तर पुढची लिस्ट म्हणजे 26व्या नंबरची लिस्ट बघूया. तर 26व्या नंबर लिस्टची आपण इथं ओपन केलं तर नाही, सॉरी, 26वा नंबर आपला झालेला आहे. 27व्या नंबरची लिस्ट बघूया. 627मध्ये बघू शकता भूवैज्ञानिक सहाय्यकची जी आहे ती 5 जागा त्यांनी घेतलेल्या आहे, 5 कॅन्डिडेट घेतलेले आहे. याच्यामध्ये 1, 3, 4, 5 नंतर डायरेक्ट जो आहे ते 101 नंबरचा मेरिट आहे. ठीक आहे. याच्यामध्ये VJAमधनं फिमेल कॅन्डिडेट आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, वेटिंग लिस्टसुद्धा दिलेली आहे 10 कॅन्डिडेटची, म्हणजे एका जागेकरता 2 विद्यार्थी घेतलेले आहेत, 2 कॅन्डिडेट जवळपास घेतलेले आहे. आणि जे आहे डिस्क्वालिफाय कॅन्डिडेट नाही. आणि याच्यामध्ये ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट 5 जागा होत्या आणि 5 जागा पूर्णपणे भरल्या जात आहे. 5 कॅन्डिडेट याच्यामध्ये उपलब्ध आहे. ठीक आहे. याच्यानंतर 28व्या नंबरची बघूया. 28वा नंबर जर आपण इथे ओपन केला तर मित्रांनो अनुरेखक पदाचे जे लिस्ट आहे ते अनुरेखक पदाची लिस्ट याच्यामध्ये दाखवली जात आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये टोटल जे आहे मित्रांनो अनुरेखक करता 25 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे. याच्यानंतर वेटिंग लिस्ट बघायची झाली तर वेटिंग लिस्ट 23 विद्यार्थ्यांची आहे. याच्यानंतर मित्रांनो जे डिस्क्वालिफायची लिस्ट याची मोठी आहे जरा, तर याच्यामध्ये 10 विद्यार्थी डिस्क्वालिफाय झालेले आहे. आणि डिस्क्वालिफाय कोणत्या कारणासाठी झाले आणि कोणत्या मेरिटचे विद्यार्थी डिस्क्वालिफाय झालेले आहे, तर 11व्या नंबरचा मेरिट आहे मित्रांनो, फार कळलं असेल यांना. तर याच्यामध्ये बघू शकता कोणत्या कारणास्तव डिस्क्वालिफाय झालेले आहे. ठीक आहे. तर education qualification not found as per RR, म्हणजे भरपूर विद्यार्थी जे आहेत हे तुम्हाला जवळपास सगळे एज्युकेशन क्वालिफिकेशनसाठी डिस्क्वालिफाय झालेले याच्यामध्ये दिसणार आहे. ठीक आहे, 10च्या 10 विद्यार्थी. याच्यानंतर ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट ज्या जागा आहे त्या या जागा 33 आहे आणि कॅन्डिडेट अवेलेबल फक्त 25 आहे. ठीक आहे. कॅन्डिडेट not available 8 आहे. तर ही लिस्ट थोडीशी समजून घ्यावी लागणार आहे आपल्याला, थोडासा वेळ लागेल. तर ज्यांना वाटत असेल की समजून घ्यावी त्यांनी हा बघा, नाहीतर हा जो व्हिडिओचा भाग आहे तुम्ही स्किप पण करू शकता. ठीक आहे. तर याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, Candidate as per advertisement 33, candidate available फक्त 25. ठीक आहे. तर याला थोडंसं आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. ठीक आहे. इथे आपल्याला समजून घ्यायचं आहे की कॅन्डिडेट जे आहे, ज्या जागा आहे त्या जागा ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट बघा, हा कॉलम बघू शकता तुम्ही. ठीक आहे. मी थोडासा झूम करून तुम्हाला दाखवतो. ज्यांना समजून घ्यायचं असेल त्यांनी समजून घ्या, त्यांनी ह्या बघा पार्ट, नाहीतर मग तुम्ही थोडासा त्याला 3 ते 4 मिनटापर्यंत स्किप करू शकता. तर मित्रांनो, बघू शकता याच्यामध्ये vacancy as per advertisement open unreserved करता आहे. तर जनरल करता चार व्हॅकन्सी होत्या मित्रांनो आणि कॅन्डिडेट रिकमेंडेड फॉर रिक्रुटमेंट फक्त तीन आहे. ठीक आहे. म्हणजे याच्यातून एक जागा तुमची शिल्लक राहिली. मेरिट नंबर 6, कट ऑफ मार्क 130. नंतर आहे वुमन करता, वुमन 30% करता चार जागा आहे, चारच्या चारही आहे. मेरिट नंबर 34 आणि यांचा जो कट ऑफ आहे तो 114. ठीक आहे. स्पोर्ट पर्सन मित्रांनो, 5%साठी एक जागा होती, परंतु कॅन्डिडेट अवेलेबल नाही. एक्स सर्व्हिसमॅन 15% करता दोन जागा होत्या, पण एकच कॅन्डिडेट अवेलेबल आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड करता एक जागा होती, कॅन्डिडेट अवेलेबल नाही. ठीक आहे. नंतर मित्रांनो, पार्ट टाईम डिप्लोमा हवालदार एक जागा होती, कॅन्डिडेट अवेलेबल नाही. दिव्यांग यांच्याकरता जागा नाही. नंतर आहे मित्रांनो, त्या जागा आहे अगेन्स्ट वुमन, अगेन्स्ट वुमन करता मित्रांनो, अगेन्स्ट स्पोर्ट पर्सन करता कॅन्डिडेट अवेलेबल आहे, पण जागा नाही. अशा प्रकारे जर ग्रँड टोटल याची केली आपण तर 13 जागा होतात आणि फक्त 11 कॅन्डिडेट याच्यामध्ये उपलब्ध आहे. म्हणजे दोन कॅन्डिडेटच्या जागा खाली झालेल्या आहे ओपनमधनं. ठीक आहे. फक्त ओपनमधनं सांगत आहे. याच्या अगोदरची जर कॅटेगरी आपण बघितली तर ओपनमधून दोन जागा शिल्लक आहे बघा. याच्यानंतर मित्रांनो, तीन जागा ज्या शिल्लक दिसणार आहे तुम्हाला, त्या तीन जागा इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास, ज्याला आपण EWS candidate म्हणतो, सॉरी, बॅकवर्ड क्लास नाही, विकर सेक्शन EWS. तर याच्यामध्ये ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट बघा मित्रांनो, ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट ज्या जागा आहे त्या ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट जागा आहे मित्रांनो टोटल खाली कॉलममध्ये आलो आपण तर तीन आणि याच्यामध्ये सुद्धा कॅन्डिडेट उपलब्ध नाही, तिन्ही जागा याच्यामध्ये खाली आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे जर आपण बघितलं गेलं तर 25 कॅन्डिडेट 33 जागापैकी उपलब्ध आहे, बाकीचे कॅन्डिडेट उपलब्ध नाही. ठीक आहे. तर याच्यानंतर पुढचा निकाल बघूया मित्रांनो. मला वाटते जवळपास तुम्हाला हे लिस्ट बघावी लागणार आहे पूर्ण, कोणत्या जागेचे कॅन्डिडेट उपलब्ध नाही, कारण की डिस्क्वालिफाय भरपूर झालेले आहे. ठीक आहे. याच्यानंतर 29व्या नंबरची बघूया. फार 16.1 MBची PDF file आहे. 16.1 MBची PDF file आहे, म्हणून फाईल मोठी आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, तर दप्तर कारकून करता हा सिलेक्शन लिस्ट आहे आणि दप्तर कारकून करता नाशिक विभागातून बघू शकता तुम्ही, 3 नंबरचा जो रँकवाला स्टुडंट आहे, मेरिट नंबर तो 187.88 मार्क आहे. नंतर 11 अशा वगैरे आहे. ठीक आहे. टोटल जागा ज्या आहे मित्रांनो, 34 जागेकरता जे आहे ते सिलेक्शन देण्यात येत आहे. ठीक आहे. 34 जागेकरता सिलेक्शन देत असताना 34व्या क्रमांकाला एक सर्व्हिसमॅन आहेत आणि 138.14 मार्क त्यांना आहे शेड्यूल कास्टमधून. त्याच्यानंतर वेटिंग लिस्टसुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे याची. ठीक आहे. वेटिंग लिस्टसुद्धा बघायला मिळणार आहे. सिलेक्शन लिस्ट झाली. आता वेटिंग लिस्ट जर बघायची झाली मित्रांनो, तर आपल्याला स्क्रोल डाऊन करत खाली यावं लागणार आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, मोजणीदार, सॉरी, वेटिंग लिस्ट इथे दिलेली नाही त्यांनी. तर याच्यामध्ये ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट जागा आहे मित्रांनो 35, कॅन्डिडेट अवेलेबल आहे 34, कॅन्डिडेट not available आहे 1. ठीक आहे. तर सगळा जो डाटा असेल तो खाली दिलेला असेल किंवा पुढे दिलेला असेल, बघूया आपण. मी सुद्धा या लिस्ट वाचलेल्या नाही. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मोजणीदारकरता ज्या वॅकन्सी आहे त्याच्यापैकी मला वाटते जवळपास 84 लोकांचं नाव त्यांनी इथे सिलेक्शन लिस्टमध्ये दिलेलं आहे आणि याच्यामध्ये 115.69 मार्काचा फक्त कट ऑफ आहे अनाथांचा. ठीक आहे. याच्यानंतर मित्रांनो ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट जागा बघू शकता. ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट 88 जागा आहे, फक्त 84 जागा करता उमेदवार उपलब्ध आहे, 4 जागेकरता उमेदवार उपलब्ध नाही. नंतर कालवा निरीक्षक बघू शकता. तर कालवा निरीक्षक सुद्धा कालवा निरीक्षक करता ज्या जवळपास आहे ते 120 लोकांचं सिलेक्शन याच्यात झालेलं आहे. आणि याच्यामध्ये जो लास्ट कॅन्डिडेट आहे अदर बॅकवर्ड क्लास OBCमधनं जनरल ओपन PT म्हणजे पार्ट टाईम डिप्लोमा होल्डर 93.31 mark त्यांना आहे. ठीक आहे. ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंट जागा जर बघायचं झाल्या याच्यामध्ये तर 124 जागा आहे, फक्त 120 कॅन्डिडेट उपलब्ध आहे, 4 कॅन्डिडेट उपलब्ध नाही. ठीक आहे. याच्यानंतर मित्रांनो वेटिंग लिस्ट लागलेली आहे दप्तर कारकून मोजणीदार आणि कालवा निरीक्षक यांची कंबाईन वेटिंग लिस्ट तुम्ही बघू शकता. तर वेटिंग लिस्टमध्ये जवळपास ज्या लोकांची नावे आहे तर जवळपास 256 लोकांची नावे वेटिंग लिस्टमध्ये लागलेली आहे. ठीक आहे. 256 लोकांची नावे वेटिंग लिस्टमध्ये लागलेली आहे आणि डिस्क्वालिफायची सुद्धा लिस्ट आहे 7 लोकांची. आता ते डिस्क्वालिफाय कोणत्या कारणासाठी झाले आहे ते सुद्धा याच्यात सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे. म्हणजे याची जे वेटिंग लिस्ट आहे बऱ्यापैकी जे आहे क्लिअर होण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, नकारता येत नाही. तर याच्यामध्ये बघू शकता तुम्ही डिस्क्वालिफायमध्ये 7 लोकांची नावे आहे आणि याच्यामध्ये डिस्क्वालिफाय जे रिजन आहे जवळपास सारखंच आहे. जर शेवटच्या विद्यार्थ्याचं बघितलं तर याच्यामध्ये लिहिलं आहे doesn't possess required typing qualification. ठीक आहे. तर अशा प्रकारचं रिजन त्यांना देण्यात आलेलं आहे. आणि जो शेवटचा कॅन्डिडेट आहे birth of third child after 2.6 hence disqualify, म्हणजे 2006च्या नंतर यांना तिसरा अपत्य ज्याला मुलगा म्हणतो आपण ते आहे, म्हणजे लहान कुटुंबाचं जे प्रमाणपत्र लिहून देत असतो त्याच्यानुसार त्यांना डिस्क्वालिफाय करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारच्या ह्या याद्या आहेत मित्रांनो. आणि तुमच्या प्रश्नाची उत्तरे मी जवळपास दिलेलीच आहे. काही प्रश्न पुन्हा असेल तुमचे तरी तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे. तर पुढचे जर बघायचं झालं मित्रांनो, ती 7.9 MBची जी फाईल आहे ती बघूया एकदा. त्याच्यामध्ये सुद्धा नाशिकच्याच आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट ज्याला आपण CEA म्हणतो. याच्यामध्ये जे जवळपास आहे मित्रांनो CEAच्या तर ही याच्या जवळपास भरपूर लोकांची यादी याच्यात लावण्यात आलेली आहे. याच्यामध्ये बघू शकता, अधीक्षक अभियंता अभियांत्रिकी अभियंता दरवाजे मध्यवर्ती शल्यचिकित्सा संघटना परिमंडळ अधिकारी नाशिक. ठीक आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याच्यामध्ये लिस्ट आहे. सिलेक्शन कॅटेगरी कोणत्या सिलेक्शनमध्ये कॅटेगरीमधून सिलेक्शन झालं आहे ते सुद्धा याच्यात देण्यात आलेलं आहे. ठीक आहे. याच्यामध्ये जर टोटल लोकांचा विचार केला, टोटल लोकांची नावे आपण याच्यामध्ये टोटल कॅन्डिडेटची नावे बघायला घेतलं तर याच्यामध्ये जवळपास मला वाटते 168 कॅन्डिडेट आणि 69 आणि 70, 170 कॅन्डिडेटची लिस्ट लावण्यात आलेली आहे. ठीक आहे. याच्यामध्ये मित्रांनो वेटिंग लिस्टसुद्धा लावण्यात आलेली आहे. वेटिंग लिस्टसुद्धा मला वाटतं बऱ्यापैकी लावण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर वेटिंग लिस्टमध्ये आपण जर बघितलं तर वेटिंग लिस्टमध्ये जवळपास 99 लोकांची नावे देण्यात आलेली आहे. 99, 100, 106 लोकांचे टोटल नावे आहे. ठीक आहे. तर वेटिंग लिस्टमध्ये 106 लोकांचे टोटल नावे देण्यात आलेली आहे आणि 170 जागा ज्या आहे ते कॅन्डिडेट उपलब्ध आहे. ठीक आहे. याच्यानंतर जर मित्रांनो बघितलं आपण तर याच्यामध्ये डिस्क्वालिफाय रिजनसुद्धा देण्यात आलेलं आहे. 8 कॅन्डिडेट डिस्क्वालिफाय करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन फार मोठा जो आहे तो मोठ्या प्रमाणात डिस्क्वालिफाय करण्यात आलेला आहे लोकांना एज्युकेशन क्वालिफिकेशनमुळे. ठीक आहे. 8 लोकांना याच्यात डिस्क्वालिफिकेशन करण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये नंतर कॅटेगरी वाईज जागासुद्धा तुम्हाला दिलेल्या आहे. आणि सर्वात शेवट जर आपण बघितले ॲज पर ॲडव्हर्टाइजमेंटच्या जागा 195 आहे. फक्त 170 कॅन्डिडेट अवेलेबल आहे आणि 25 जागा आहेत ज्या कॅन्डिडेट अवेलेबल नाही. ठीक आहे. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा जे आहे मित्रांनो वेटिंग लिस्ट जे आहे क्लिअर होण्याचे चान्सेस बऱ्यापैकी आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारच्या लिस्ट आहे मित्रांनो. आणि अमरावती विभागाची जी सुधारित यादी आहे ते सुधारित यादी आपण ऑलरेडी चॅनलला टाकलेली आहे, ते बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, ज्यांना वाटत असेल की आमच्यावर अन्याय झाला, म्हणजे आमचे मार्क जास्त असून सुद्धा आम्हाला जे आहे ते यादीतून वगळण्यात आलेलं आहे, जर तुमचं डिस्क्वालिफिकेशन लिस्टमध्ये नाव नसेल तर तुम्ही डिपार्टमेंटला जाऊन जाऊन विचारू शकता. ठीक आहे. बाकी काही अपडेट माहिती, जॉईनिंगची जी अपडेट डेट आहे ते जॉईनिंगबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. लवकरात लवकर जॉईनिंग येण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, नकारता येत नाही, लवकरात लवकर जॉईनिंग येऊ शकते. ठीक आहे. बाकी काही अपडेट माहिती मिळाली तर चॅनलच्या माध्यमातून आणि टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनल या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य नेहमीप्रमाणे केले जाईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आता जाता एक गोष्ट आणखी सांगून जातो की WRDचा जो निकाल आहे तुम्ही ऑफिशियल साईटवरती सुद्धा बघू शकता. ठीक आहे. ऑफिशियल साईटवरती सगळा निकाल दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये मित्रांनो 4 तारखेपासूनचा सगळा निकाल तुम्हाला ऑफिशियल साईटवरती बघायला मिळणार आहे. ठीक आहे. नाशिकचा जो निकाल आहे 4 तारखेचा दाखवत आहे, 4/8/2024चा. ठीक आहे. याच्या अगोदर मित्रांनो ठाणेचा निकाल आलेला आहे 1/8/2024 ठिकाणी. ठीक आहे. शिफारस यादी, प्रत्यक्ष यादी, अपात्र उमेदवारांची यादी जी आहे ती सुद्धा नाशिक परिमंडळाची, अमरावती परिमंडळाची आलेली आहे. तर त्यासुद्धा निकाल याच्यामध्ये तुम्ही बघू शकता.
सांगण्याचं तात्पर्य म्हणजे मित्रांनो, सर्व जी अपडेट आहे ऑफिशियल साईटवरती देण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनलला आपण ऑलरेडी टाकलेली आहे, फक्त ठाण्याचा निकाल टाकलेला नाही, कारण की ठाण्यावरती जो निकाल आहे तो 1 तारखेलाच आलेला होता. त्याच्यामुळे मी फक्त सांगितलं होतं की ठाणे जिल्ह्याचा निकाल आलेला आहे आणि त्याच्यावरती जे आहे आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये आता तुम्हाला ऑफिशियल साईटवर जाण्याकरता बघा एकदम सरळ सोपा मार्ग आहे. हा आपला टेलिग्राम चॅनल आहे, बरोबर आहे. टेलिग्राम चॅनलवरती मी तुम्हाला हे लिंक दिलेली आहे, तुम्ही बघू शकता www.wrd.maharashtra.government.in. या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट जे आहे ते WRDच्या ऑफिशियल साईटवर जाऊ शकता. प्रत्येक व्हिडिओच्या खाली जे पण WRDचे व्हिडिओ असेल त्याच्या खाली मी ही लिंक तुम्हाला देत असतो किंवा ऑलरेडी आपण टेलिग्राम चॅनलला ही लिंक टाकून ठेवलेली आहे. तुम्हाला जिथून सोयीस्कर वाटते तिथून तुम्ही साईटवर जाऊ शकता किंवा साईटवर जायचं नसेल तर सर्व लिंक जे आहे आपण ऑलरेडी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेलं आहे, व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं आहे. ठीक आहे, थोडासा इथे मित्रांनो तुम्हाला लिंक ओपन व्हायला किंवा साईटवर जायला थोडासा त्रास होऊ शकतो, कारण की साईट थोडी बिझी चालत आहे. ठीक आहे, बघा आता ओपन झालेला आहे. ओपन झाल्यानंतर तुम्ही सर्वात शेवटी जी अपडेट असते ती सगळ्यात शेवटी असते तुम्हाला त्याकडे. ठीक आहे, म्हणजे आताची जी नवीन अपडेट येईल ते याच्या खाली येईल. ठीक आहे, तर तुम्ही इथे सगळे जे आहे ते बघू शकता. जाता जाता परत एकदा सांगतो, ज्या मित्रांबरोबर अन्याय झालेला असेल, म्हणजे ज्यांना वाटत असेल की आमचं नाव रिजेक्शन यादीमध्ये सुद्धा नाही आणि जे आहे ते डिस्क्वालिफिकेशन लिस्टमध्ये नाही आणि आम्हाला मार्क चांगले आणि आमच्यापेक्षा कमी मार्क असलेला उमेदवार घेण्यात आलेला आहे, तर तुम्ही ज्या विभागाकडे, संबंधित विभागाकडे जाब विचारू शकता. ठीक आहे, बाकी काही अपडेट माहिती आली तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देणारच आहे. ठीक आहे, जॉईनिंगची अपडेट माहिती करता तुम्ही चॅनलशी निगडीत राहा मित्रांनो. जॉईनिंगची जी आहे ती लवकरात लवकर येणार आहे. ठीक आहे, बाकी काही अपडेट माहिती आली तर नेहमीप्रमाणे देण्यात येईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.